सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar, हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड 15मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, जगामध्ये दोन वाद आहेत, एक समतेचा, दुसरा विषमतेचा. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दल स्थापन करून समतेच्या लढ्यासाठी नेहमीच संघर्ष केलेला आहे आणि त्यांचे समता सैनिक दल आज समतेसाठीच लढत आहेत. त्या समता सैनिक दलाला अभिवादन करण्यासाठी मी माझी एक गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे समता सैनिक. ऐका. या विश्वाच्या समतेसाठी लढतो आम्ही समता सैनिक. या विश्वाच्या समतेसाठी लढतो आम्ही समता सैनिक. संविधान हे वाचवायला जगतो आम्ही समता सैनिक. या विश्वाच्या समतेसाठी लढतो आम्ही समता सैनिक. नको गुलामी परंपरेची, नको वेदना सती प्रथेची. नको गुलामी परंपरेची, नको वेदना सती प्रथेची. सावित्रीची शिकवण घेण्या शिकतो आम्ही समता सैनिक. या विश्वाच्या समतेसाठी लढतो आम्ही समता सैनिक. अलीकडे या पलीकडे, अलीकडे या सीमेच्याही पलीकडे त्या सीमेच्याही, सुखदुःखाच्या कल्याणाला श्रमतो आम्ही समता सैनिक. या विश्वाच्या समतेसाठी लढतो आम्ही समता सैनिक. इथे थांबणे जमले नाही, अडसर होणे जमले नाही. इथे थांबणे जमले नाही, अडसर होणे जमले नाही. पुढे चालता वाटेवरती जुळतो आम्ही समता सैनिक. या विश्वाच्या समतेसाठी लढतो आम्ही समता सैनिक. आरोग्याच्या सेवेसाठी रक्तदान हे पारमिताचे. आरोग्याच्या सेवेसाठी <clears throat> रक्तदान हे पारमिताचे. अस्मितेच्या सत्यासाठी उगतो आम्ही समता सैनिक. या विश्वाच्या समतेसाठी लढतो आम्ही समता सैनिक. धर्म जातीच्या अन्यायाने दिसे विषमता काळोखाची.
धर्मजातीच्या अन्यायाने दिसे विषमता काळोखाची, ज्ञानसूर्य हा बघण्यासाठी जुळतो आम्ही समता सैनिक. या विश्वाच्या समतेसाठी लढतो आम्ही समता सैनिक. माणसातला माणूस शोधू, इतिहासाला बदलून टाकू. माणसातला माणूस शोधू, इतिहासाला बदलून टाकू. जाहीरनामा संघर्षाचा लिहितो आम्ही समता सैनिक. या विश्वाच्या समतेसाठी लढतो आम्ही समता सैनिक. संविधान हे वाचवायला जगतो आम्ही समता सैनिक. मित्रांनो, समता सैनिक या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल नसेल बघितलं तर या चॅनलला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.